तर आपण आलोय आता श्री तीर्थक्षेत्र रामलिंग मंदिर, आळते गावात आहे. तर हे माझ्या मागे पाहत आहे ते रामलिंग मंदिर आहे. आत मंदिरं आहेत. आत व्हिडिओ शूटसाठी अलाउड नाही आहे. आणि ते मंदिर पूर्ण असं ह्याच्यातच आहे, डोंगरात आहे, पूर्ण दगडांचं आहे. आत आहे मंदिर आणि वरून पाणीसारखं येत असतं. बारा महिने कंटिन्यू पाणी असतात. आणि हा जो कुंड बघताय पाण्याचा, ह्याच्यात पण तिथं स्रोत आहे, म्हणजे तिथून पाणी ते इथपर्यंत स्टोअर होतं. आणि पाण्यात मासे देखील आहेत, मासे आहेत, कासव आहेत. मासे मोठे आहेत बघ, हे बघा मासे, भरपूर मासे आहेत. आणि डोंगरातून पाणी असं झिरपत असतं पूर्ण मंदिरात. आणि मंदिराच्या खाली सुद्धा पाणी आहे. हे छान मंदिर आहे. तर एकदम आल्यावर एकदम मन प्रसन्न होऊन जातं. हे कळस सुद्धा आहेत मंदिराचे. आणि तो बघ, हा मेन कळस आहे, तिथं तिथंच हे आहे, मुख्य पिंड आहे. हे मंदिर फार पुरातन देवस्थान आहे. येथे प्रभू रामचंद्र यांनी चौदा वर्ष वनवासात असताना या ठिकाणी वात्सल्य केले. गुहेमध्ये प्रार्थना करून शिवलिंगाची स्थापना केली. त्यांनी पूजेसाठी बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी धारा सुरू केल्या. या तिन्ही धारा बारा महिने चोवीस तास अखंड शिवलिंगावर पडत असतात आणि हे शिवलिंग एकशे आठ पैकी एक शिवलिंग आहे. ही भूमी दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. चला जरा वरती जाऊन येऊया, बघूया काय आहे वरती. पहिल्यांदा चाललोय मी इकडे. मंदिर खरंच खूप छान मंदिर आहे. तर इथं महादेवाच्या खूप साऱ्या पिंड आहेत. तर हे पहा, इथं सुद्धा एक पिंड आहे महादेवाची. महादेवाचं जायचं की मंदिर इकडं. हो हो, सगळ्या महादेवाच्या पिंडी आहेत. खूप सारी मंदिरं आहेत इथं. पण जे मगाशी बघितलं ते मुख्य मंदिर होतं. तर खूप छान आहे आजूबाजूचा परिसर, पाहू शकताय.
ಯಾನ ಬಂದು ಕುಡಿತೀಯ ಕುಡ್ಕ ಕೊಡಪ್ಪ.
गजराज. तर मोर पण आहे तिकडे मागच्या साईडला, मोरांचा आवाज येतोय मगासपासून. आणि योगायोगांना आपल्याला गजराज हत्तींचं दर्शन झालं, त्यांनी आशीर्वाद सुद्धा दिलाय. आणि आपण जिथून पूजेचं सामान घेतलेलं आहे ते मामा हत्तीवर बसले आहेत. इथं आत झुडपात आहे का बघ. हे बघ मोर, हे बघ मोर आत लपला बघ. हे बघ पळत गेला, दिसला?
हम्म, दिसतं.
हे बघा मोर.
गेलाच नाही.
हेच म्हटलं, हे बघा मोर गेला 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 पुढे गेला, चढला,
हो, जाऊ पुढे जा. गेलाच नाही.
आवाजान गेला, पुढे गेला आवाजानं. दिसतोय का बघ? थोडीशी व्यवस्थित जर झलक दिसली तरी बस आहे.
लवकर ये, लवकर लवकर.
हे बघा मोर चाललाय. थोडं झूम पॉवर पाहिजे होती व्यवस्थित. तर जाता जाता इथं भरपूर मोरांचे आवाज येत होते
पहिला टाकायला पाहिजे रस्ता तुला.
आणि बघूया म्हटलं दिसतोय का मोर, तर दिसला. तुम्हाला थोडा बघूया दाखवता येतोय का, कारण की झाडं वगैरे असल्यामुळे त्यातून तो आमच्या आवाजानं पुढं पुढं चालत होता. आम्ही तेवढंच बघितलं, घेता येतं का. हे बघा भरपूर मोर ओरडत आहेत पण दिसत नाही आहेत. तर आम्ही दर्शन घेतलंय रामलिंग मंदिर आणि गजराज म्हणजेच हत्तींचंही दर्शन घेतलंय, त्यांचा आशीर्वाद सुद्धा मिळालाय. तर चला हे बघा आता मागे बघताय गजराज. आणि जर तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे भरपूर काही व्हिडिओ घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तर चला परत भेटू एक पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.